मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं संबोध वगैरे. आता आज आपण स्मरण हा घटक आपण पाहणार आहे. काल ज्यांनी व्हिडिओ पाहिला असेल त्यांना समजलंच असेल. तर पहा, स्मरणच्या अगोदर आपण पुन्हा एकदा एक विचार म्हणजे काय तर ते पाहू. संकल्पना नंतरची पायरी म्हणजे विचार, हे आपण काल पाहिलेलं आहे. तर्क व अनुमान विचार प्रक्रियांच्या बाजू आहेत. पुढचा आपला आजचा महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तो स्मरण. आपण व्हिडिओ चालू करतोय. मित्रांनो, क्लिअरिटी जरा ब्लर दिसत असेल तर सेटिंगवर क्लिक करा आणि जे काय तुमची क्वालिटी आहे ती तुम्ही 720 जी काय आहे 720 ती करू शकता. तुम्ही हाय क्वालिटी करा तुम्ही आणि तुमचे काही कमेंट असतील ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करू शकता. तर पहा, स्मरण आलेले अनुभव पुन्हा पुन्हा अनुभवाने अनुभवणे म्हणजे स्मरण होय. जेव्हा कोणतीही गोष्ट आपण क्रमबद्ध स्वरूपात अभ्यास करतो आणि आठवायला शिकतो त्यास मनोवैज्ञानिक स्मरण असे म्हणतात. आता याची व्याख्या आहे तर मॅकडुगल व्याख्या काय केली पहा. मॅकडुगल यांनी पूर्वानुभव अवस्थेच्या पातळीवर आणणे म्हणजे स्मरण होईल. एडगल यांची व्याख्या काय? स्मरण म्हणजे धारणा. वुडवर्थ व मॉर्क्विस यांची व्याख्या काय आहे तर पूर्वी केलेले अध्ययन आठवणी म्हणजे स्मरण होय. स्काउट यांची काय व्याख्या आहे? अनुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण. मित्रांनो, ह्या व्याख्या जवळजवळ 6 ते 7 वेळा विचारलेल्या आहेत. स्मरण प्रक्रियेत ग्रहण या घटकावर व्यक्तीची मानसिक परिपक्वता हा घटक परिणाम करतो. स्मरण प्रक्रियेतील घटक कोणते आहेत ते क्रमवार समजून घ्या. ग्रहण, धारणा, प्रत्यावाहन आणि प्रत्याभिज्ञान. आता विस्मरण. स्मरण म्हणजे आठवणे आणि विस्मरण म्हणजे जे आठवले आपण जे लक्षात ठेवलेले आहे ते विसरणे. स्मरण व विस्मरण या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आलेले अनुभव काही काळाने विसरणे म्हणजेच विस्मरण होय. एम्बिंगस यांनी सांगितलेलं आहे की याने विस्मरणाचा अभ्यास केला या शास्त्रज्ञाने, मानसशास्त्रज्ञाने. काळ जसा पुढे जातो तसा पूर्वीच्या गोष्टी विस्मरणात जातात. झोप, दमन व अनुभव यांचा उपयोग न करणे यामुळे विस्मरण होते. पुरोगामी व प्रतिगामी निरोधन हे विस्मरणाचे कारण आहे. काही गोष्टींच्या माध्यमानंतर अनेक गोष्टींचे विस्मरण होते. जाणीवपूर्वक दमन केल्यास विस्मरण होते. ज्या गोष्टींचे संस्करण झालेले नसते त्याचे विस्मरण होते. विस्मरण होणे म्हणजेच धारणेचा अभाव होय. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य चांगले नसताना शिकलेल्या गोष्टींची धारणा चांगली होत नाही आणि विस्मरण होते. मित्रांनो, लिंक सर्वांनी शेअर करावं. पुढे पहा, अवधान व अभिरुची.
अवधान व अभिरुची म्हणजेच काय नक्की हा संबोध काय ते पाहू आपण. अध्ययनावर परिणाम करणारे घटक म्हणून यांचा निश्चितपणाने उल्लेख होतो. अवधान म्हणजे काय? तर अवधान ही एक निवड प्रक्रिया आहे. अवधानामुळे ज्ञानग्रहण व आकलन होते. अवधान एखाद्या गोष्टीवर दीर्घकाळ टिकून ठेवता येत नाही. टिचनर आहेत जे, त्यांनी काय सांगितलेलं आहे यासंबंधी पाहू आपण. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. अवधान ही एक मनाची शक्ती नसून एक मनोव्यापार आहे. अवधान प्रक्रियेत ज्ञानात्मकता, क्रियात्मकता आणि भावनात्मकता या घटकांचा अभ्यास होतो. परिवर्तन हा अवधानाला नियंत्रित करणारा बाह्य घटक आहे. आवर्तने हा अवधान नियंत्रित करणारा घटक आहे. अवधान बाह्य घटकांवर एकाग्र होते, तसेच आंतरिक बाबतीतही होते. अशा पद्धतीने अवधानाचे प्रकार कोणते आहेत ते पाहूया आपण. अनैच्छिक अवधान, ऐच्छिक अवधान आणि अभ्यस्त अवधान. आता अनैच्छिक अवधान म्हणजे काय? तर इच्छा असो किंवा नसो दुसरीकडे लक्ष आपले जाते. ऐच्छिक अवधान आकर्षक नसणाऱ्या गोष्टींकडे लक्ष देणे आणि अभ्यस्त अवधान म्हणजे एखाद्या गोष्टीत रंगून जाणे, त्याला स्थळ काळाचे भान नसते. हा अवधानाचा सर्वात चांगला प्रकार आहे. कोणता? तर अभ्यस्त अवधान. पुढचा संबोध पाहू आपण अभिरुची. आता अभिरुची ही अवधानाचीच गुरुकिल्ली म्हणता येते. एखाद्या विषयात अभिरुची असेल तर प्रगती होते. अभिरुची अनेक गोष्टीत संपादित असते. एखाद्या गोष्टीत आपल्या मनात अभिरुची असेल तर त्या विषयाकडे आपले अवधान वळते. अभिरुची ही अवधानाचे अमूर्त स्वरूप आहे. अवधानात त्याला यश मिळाले की अभिरुची निर्माण होते. एखाद्या विषयात उपक्रमांचा वापर केल्याने मुलांमध्ये अभिरुची निर्माण होते व त्याचे अवधान त्या विषयात जाते. व्यक्तिमत्वाचा परिणाम अवधान व अभिरुची निर्माण होण्यास होतो. पुढचा संबोध प्रेरणा. लिन्सले या मानसशास्त्रज्ञांनी या संबंधित काय व्याख्या केली पाहू. साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लागणारे वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तींचे मिश्रण म्हणजेच प्रेरणा होय. जुजेरी यांनी काय सांगितलेलं आहे? प्रतिक्रियामधील दोष किंवा आवेश वाढवणारी स्थिती म्हणजेच प्रेरणा. मानवी वर्तनाला दिशा देण्याचे सामर्थ्य प्रेरणा देत आहे. प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टींची निवड होते. प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक समतोल निर्माण होतो. वर्तन पूर्ण होईपर्यंत प्रेरणा कार्यरत असते. कोंबज व स्निक यांनी स्वसंकल्पना राखण्यासाठी वर्तनाला मिळणारी चालना म्हणजे प्रेरणा होय. अध्ययन प्रेरणेवर अवलंबून असते. प्रेरणेमध्ये सातत्य, दिग्दर्शन, विविधता, निवड, स्वस्थता असते. प्रेरणेची सुरुवात गरजेतून होते. कृती ही व्यक्तिगत प्रेरणा आहे. सहवास विषय प्रेरणा सामाजिक प्रेरणेचा घटक आहे. फ्रायड यांनी काय सांगितले पाहू. कलाकृती, साहित्य निर्मिती व पराक्रम यांच्या पाठीशी काम ही शारीरिक प्रेरणा वास करीत असते. मातृत्व ही जीवशास्त्रीय प्रेरणा आहे. अब्राहम यांनी गरजांचे वर्गीकरण केलेले आहे. आता गरजा म्हणजे काय हा संबोध आपण पाहूया.
सर्वात प्रथम शारीरिक गरजा असून सर्वात शेवटची गरज ही आत्मप्रचितीची म्हणजे स्वतःला ओळखण्याची गरज आहे. परत लक्षात घ्या मित्रांनो, शेवटची गरज कोणती आहे तर आत्मप्रतीची, की जी स्वतःला ओळखण्याची. शारीरिक गरजा सुरक्षितता, सहवास व प्रेम, प्रतिष्ठा, आत्मप्रतिष्ठी. पाहिले असेल तुम्हाला ह्या जो बोल्ड केलेला फॉन्ट आहे त्यावर. प्रतिष्ठा ही व्यक्तिगत गरज आहे. मोस्ले यांनी काय सांगितले यासंबंधी पाहू आपण. ज्या मुलांच्या शारीरिक स्वास्थ्य, सुरक्षितता, प्रेम, आदर या खालच्या दर्जाच्या गरजा समाधानकारकरित्या पूर्ण झालेल्या असतात ती मुले सतत आत्मप्रगती करण्याच्या बाबतीत धडपडत असतात. समाजमान्यता ही सहवासविषयक गरज आहे. डेव्हिड मॉकलँड यांनी संपादन प्रेरणेवर संपादन केलेले आहे, संशोधन केलेले आहे. पहा, त्यांनी संपादन प्रेरणा, जैविक प्रेरणा ह्या न शिकावे लागणाऱ्या तर मनोसामाजिक प्रेरणा शिकावे लागणाऱ्या प्रेरणा आहेत. मनोसामाजिक प्रेरणा संपादन, संलग्न, सत्ता, कुतूहल व संशोधन या संबंधी असतात. बुद्धिमत्ता सर्वात महत्त्वाचा घटक आहे. बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर विल्यम जेम्स यांनी सापेक्षदृष्ट्या नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी अशी, किंवा यांनी तुटक भागांचे संयोजन या घटकावर भर दिला आहे. गेट्स यांनी काय बोलले तर अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन म्हणजे बुद्धी. ॲडम्स यांनी काय सांगितले? उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता. मॅकडुगल यांनी अनुभवांच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. विल्यम स्टर्न यांनी बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी लागणारी विचारशक्ती म्हणजेच बुद्धिमत्ता. एबिंगहोस तुटक भागांचे एकत्र करून संयोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. थॉर्नडाईक यांनी बुद्धीला उंची, रुंदी, वेग असतो. पुढचा आहे अल्फ्रेड बिने. तर अल्फ्रेड बिने यांनी डॉक्टर सायमन यांच्या मदतीने एक बुद्धिमत्ता मोजण्याची एक चाचणी तयार केली, ज्यामध्ये 54 प्रश्न होते. बिने यांनी मानसिक वयाचा शोध लावण्याचा प्रयत्न केला. यांनी विचार करण्याची प्रवृत्ती, समायोजन क्षमता, स्ववर्तनाची चिकित्सा या गोष्टींचा समावेश आपल्या व्याख्येत केला. बुद्धिमापनासाठी सर्वप्रथम अस्तित्वात आलेली मोजपट्टी या परिणाम श्रेणीतील प्रश्न जे काय साधे, व्यवहार्य व परिणामकारक आहेत. त्यामध्ये सामान्य बुद्धीचे मापन करता येणे शक्य झाले. बिने यांच्या मते समस्या सोडवताना क्रियाशील राहून समायोजन साधणे, स्वतःच्या कृती चिकित्सा करणे व जरूर तेव्हा जाणीवपूर्वक चुकांची दुरुस्ती करणे, समस्या सोडवण्यासाठी विशिष्ट हेतूने मार्गाची निवड करणे असं सांगितलेलं आहे. टर्मन या अमेरिकन मानसशास्त्राने खालील सूत्र केलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बुद्धांकाचं सूत्र काय तर मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले 100. टर्मनच्या मते बुद्धिगुणांक 140 पेक्षा जास्त असल्याने तो अलौकिक असतो. तो जो काय विद्यार्थी आहे तो अलौकिक. तर 20 पेक्षा कमी असल्यास निर्बुद्ध म्हणतो आपण.
त्या व्यक्तीला म्हणजे त्या मुलाला. 90 ते 120 पर्यंत ही सर्वसामान्य मुले असतात. ज्यांचा बुद्ध्यांक 40 ते 59 पर्यंत आहे ती मंद मुलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे, बुद्धीचं वर्गीकरण केलेलं आहे. तर बुद्धिमापन कसोट्याचा तक्ता आहे तो पाहूया आपण. व्यक्तिगत कसोटी आणि सामूहिक कसोटी. व्यक्तिगत कसोटीमध्ये 3 मुद्दे आहेत, शाब्दिक, अशाब्दिक, कृती. तर सामूहिक कसोटीमध्ये शाब्दिक आणि अशाब्दिकच आहे. डॉक्टर कामत यांनी व्यक्तिगत शाब्दिक कसोटी ही हिंदी मुलांचे बुद्धिमापन करण्यासाठी वापरलेली आहे. <coughs> बहिऱ्या मुक्या मुलांना अशाब्दिक कसोट्या देतात. डॉक्टर भाटिया यांनी कृतीयुक्त कसोट्या तयार शाब्दिक सामूहिक कसोटी पेपर पेन्सिल कसोटी म्हणून ओळखतात. डॉक्टर भाटिया जे आहेत त्यांच्या कोणत्या तर शाब्दिक सामूहिक कसोटी पेपर पेन्सिल कसोटी म्हणून ओळखतात. थॉर्नडाईकची बहुघटक उपपत्ती, संख्यात्मक उपपत्ती आपण पाहूया. CAVD म्हणजेच थॉर्नडाईकचे 4 घटक म्हणजेच वाक्यपूर्तता, गणिती, युक्तिवाद आणि शब्दसंपत्ती व दिशा. तर हे 4 घटकांचा त्यांनी समावेश केलेला आहे. बुद्धी ही मज्जातंतू व त्यांचे परस्पर निगडीत होणे यावर अवलंबून असते. थॉर्नडाईक यांनी वाक्यपूर्ती, अंकगणित, शब्दसंग्रह, सूचनांचे आकलन या घटकांची कसोटी तयार केलेली आहे. आता स्मिअरमनचा द्विघटक सिद्धांत पाहूया आपण. प्रत्येक भौतिक क्रियेत एक सर्वसाधारण घटक असतोच. आवश्यकतेनुसार एक विशिष्ट घटक असतो. सामान्य घटक जी म्हणजेच विशिष्ट घटक एस. प्रत्येक वेळी बौद्धिक क्रियेत जी किंवा एसचे कमी जास्त प्रमाण असते. सूत्र दिलेले त्यांनी मित्रांनो, G plus S1 S2 S3 S4 S5 S6 पुढे. जी म्हणजे जनरल आणि एस म्हणजे पॅसिफिक. उदाहरणार्थ विज्ञानातील प्रयोग करणे हा विशिष्ट घटक आहे. थॉम्सनची उपपत्ती पाहू आपण कोणती आहे. थॉम्सनची उपपत्ती आहे समूह घटक उपपत्ती. मित्रांनो, मी जास्त वेळ घालवत नाही तुमचा, त्यामुळे मी आपल्या सलग आता हे बोलत आहे. फक्त सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. थॉम्सनने स्पियरमनच्या द्विघटक सिद्धांतात काही बदल केले व आपली व्याख्या केली. स्पियरमनने सांगितलेला सामान्य घटक जी व विशिष्ट घटक एस मला मान्य नव्हते. काही सामान्य घटकाला महत्त्व देतो तसेच थॉम्सन देत नाही. त्याच्यामध्ये सामान्य घटक व विशिष्ट घटक मिळून समूह होतो, त्या समूहाला बुद्धिमत्ता मानतो. बघा त्यांनी सांगितले बुद्धिमत्ता बरोबर जो आहे चौकोनी कंस, त्याच्यामध्ये पहा G plus S1 plus दुसऱ्या कंसात जी प्लस S2, म्हणजे त्यांनी वेगवेगळे घटक केलेले आहेत. तुम्हाला समजलं असेल त्या सूत्रानुसार. पुढे आहे थर्स्टनची बहुघटक उपपत्ती. थर्स्टन हा स्पियरमन व थॉम्सन यांच्या सामान्य जी या घटकांचे अस्तित्वच नाकारून टाकले. बुद्धी एक जिन्सी नसून अनेक क्षमतांचा समुच्चय आहे. तर त्यांच्यामध्ये व्यक्तीमध्ये 7 घटक असतात व ते व्यक्तिपरत्वे भिन्न असतात. अशा पद्धतीने तर मित्रांनो, जे जे कोण व्हिडिओ पाहिल त्यांनी व्हिडिओ हा पण आता येणाऱ्या जी काय TET परीक्षा त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सगळं समजून जाईल, तुमचा वेळ वाचेल.
ठीक आहे, आपण पाहूया पुढं. जे कोणते घटक आहेत? 7, तर भाषिक क्षमता, 2 स्मृती, 3 संख्यात्मक विषय क्षमता, 4 अवकाश अवबोध क्षमता, 5 अवकाश क्षमता, 7 तार्किक क्षमता, 7 शाब्दिक क्षमता. अशा कसोटीचा वापर करून बुद्धांक मिळतोच. याशिवाय मूलभूत शब्दांमधील फरक स्पष्ट होतो. उदाहरणार्थ, दोन विद्यार्थ्यांचा बुद्धिगुणांक 110 आहे. त्याची बुद्धिमत्ता सर्वसामान्य किती आहे? मात्र त्यांची क्षमतामध्ये फरक असतो. थर्स्टनने भाषिक क्षमता, स्मृती, संख्याज्ञान, अवबोध, गती, अनुमान, अवकाशयान व समस्या उकल या प्राथमिक मानसिक क्षमतांना प्रमाण मानून अनेक घटक उपपत्ती मांडली. आता आपण पुढे पाहूया गिलफोर्डची उपपत्ती, जी बहुघटक सिद्धांत आहे. 1959 रोजी बुद्धिमत्तेचे विश्लेषण करून 120 घटक सिद्ध केले. पुढे 150 घटक झाले ते गिलफोर्ड यांची बहुघटक सिद्धांत. थ्री फेसेस ऑफ इंटेलेक्ट हा प्रबंध त्यांनी लिहिला. या सिद्धांताने विचार, समस्या, निर्णायक विचार संकल्पना स्पष्ट झाल्या. याच घटकांना क्रिया निर्मिती असे नावे दिले आहेत गिलफोर्ड यांनी. 1957मध्ये मूलगामित्व, ओघवतेपणा, लवचिकता व उत्पादकता ह्या निर्णायकतेचे ते घटक संशोधन करून गिलफोर्ड या मानसशास्त्रज्ञाने मांडले. यांनी बुद्धीचे स्वरूप, आशय, क्रिया निर्मिती यातील मांडले. 120 घटकांच्या पलीकडे एक अजून मानसिक घटक आहे, तो सर्जनशीलता.
आता इथं काम करतो आमच्या इथं.
यांच्या उपस्थितीमुळे व्यक्तींमधील भेद स्पष्ट होतात.
ते थांब तिथं, मी 4-5 मिनिटात आलो.
पुण्यातील ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या प्रज्ञा मानस संशोधकांनी डॉक्टर गिलफोर्ड यांच्या संकल्पनेवर 150 चाचण्या केल्या.
4-5 मिनिटं तुम्ही मला
पहा, पुण्यातील आहे हे ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या प्रज्ञा मानस मॅडम.
मी आता एक अर्धा तास
1990मध्ये भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती जॉन मेयर व पीटर यांनी मांडली. हा, 1990मध्ये भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती कोणी मांडली?
बरं, मी येतो 5 मिनिटात.
जॉन मेयर व पीटर यांनी मांडली. 1990मध्ये भावनिक बुद्धिमत्ता व्यक्तींमध्ये विविध भावना असतात, त्यांचे प्रसंगानुरूप प्रकटीकरण होऊन व्यवस्थापन होणे म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता होय. व्यक्तीला स्वतःच्या भावनांची ओळख होणे गरजेचे असते. भावनांचे प्रकटीकरण किती तीव्रतेने व्हावे याचे व्यवस्थापन होणे गरजेचे असते. एखादी दुःखद घटना पाहून दुःख होणे ही नैसर्गिक बाब असते. एखाद्याच्या भावनांची ओळख होणे आवश्यक आहे. दलित सिंग या भारतीय मानसशास्त्रज्ञाने भावनिक बुद्धिमत्तेला सामाजिक बुद्धिमत्ता असे मानले. दलित सिंग यांनी भावनिक बुद्धिमत्ता ही एक क्षमता आहे. याद्वारे स्वतःच्या व इतरांच्या भावनांचे नियमन करता येते. भावनांमधील फरक ओळखता येतो. इतरांच्या क्षमता, कमतरता समजून घेणे, योग्य प्रकारे समजून देणे, दुसऱ्यांच्या भावनांचा सन्मान करणे ही लक्षणे तद्भवनी भावनिक बुद्धिमत्तेची क्षमतेची आहेत. डॅनियल गोलमन यांच्या भावनिक बुद्धिमत्तेच्या घटकातील व्यक्तिगत व सामाजिक क्षमता लक्षणे यांच्या भावनिक बुद्धिमत्तेच्या घटकातील आत्मनियम या घटकात आहेत. आत्मनियंत्रण, विश्वास, नवप्रक्रमशीलता या उपघटकांचा समावेश केला आहे.
व्यक्तिगत क्षमता, आत्मपरिचय, अभिप्रेरणा, प्रभूती, आत्मनियंत्रण. आता आत्मभान म्हणजे काय? तर स्वतःची बलस्थाने जाणणे. पुढे पाहूया अभिप्रेरणा म्हणजे काय? तर कार्यप्रवृत्ती करणारी शक्ती. सहसंवेदना म्हणजे काय? तर दुसऱ्या व्यक्तीची भूमिकेशी एकरूप होणे. सामाजिक कौशल्य म्हणजे समन्वय राखणे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, अध्ययन संक्रमण, तो पण पाहूया आपण आता. अध्ययन संक्रमण म्हणजे काय? तर एका परिस्थितीमधील ज्ञान दुसऱ्या परिस्थितीत वापरणे म्हणजे अध्ययन संक्रमण होणे. अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ असावी. दोन परिस्थितीमध्ये साम्य जेवढे अधिक तेवढे अध्ययन संक्रमण अधिक होते. एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया सोपी होत नाही. संक्रमण म्हणजे काय? धनसंक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण या प्रकारात होते. धनसंक्रमण म्हणजेच एका विषयाचा उपयोग दुसऱ्या विषयात होतो. ऋण संक्रमण म्हणजे एक भाषा शिकताना दुसऱ्या भाषेचा काहीच उपयोग होत नसून उलट समस्या निर्माण होते. शून्य संक्रमण म्हणजे कोणताच फायदा किंवा उपयोग होत नाही. सायकल चालवताना तोल सांभाळता आला की स्कूटर शिकण्यास उपयोग होतो, हे धनसंक्रमणाचे उदाहरण आहे. मराठी शिकली आहे परंतु उर्दू शिकताना मराठी विसरतो, हे ऋण संक्रमण आहे. तर अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्वे शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे, हे CH जड या शास्त्रज्ञाने सांगितले. अध्ययन संक्रमण सामान्य म्हणजे अध्ययन संक्रमणाची सामान्यकरणाची उपपत्ती जड यांनी मांडली. कोणत्याही विषयाचा अनुभवाचा, परिस्थितीचा व प्रतिक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होऊन अर्थपूर्ण जाणीव निर्माण होत नाही व त्याबद्दल अंतर्दृष्टीही येत नाही. हे संक्रमणाच्या पूर्णकारवादी उपपत्तीनुसार घडते. अध्ययन संक्रमणाच्या शक्तिवादी उपपत्तीत मानसिक शक्तींचा स्वतंत्रपणे विकास करता येतो. दोन्ही परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीत अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करते. ही समान घटक उपपत्ती थॉर्नडाईक यांनी मांडली. पुढे आहे थोडं पाहा पुढे, चित्रकलेचा तास संपल्यावर मुले वर्गात कचरा करून जातात, हे विधान सहेतुक व ध्येयनिष्ठ उपपत्तीशी संबंधित आहे. आता महत्त्वाचं पाहिलं तर मानसशास्त्रामध्ये आपण बाल विकास काय आहे ते पाहणार आहे. हा टॉपिक आहे मित्रांनो. पहा, अध्ययन प्रक्रियेत अनुभव घेणे व अनुभवातून वर्तन सुधारणे या दोन्ही गोष्टींना महत्त्व आहे. लहान मुले दोन पायांवर आधाराशिवाय उभे राहत असतील तर त्याला अध्ययन म्हणू शकतो. अध्ययन म्हणजे वर्तनातील कायमस्वरूपी घडून येणारा अपेक्षित बदल होय. अध्ययनात क्रियाशीलता ही शारीरिक व मानसिक असते. अध्ययन ही एक वर्तन प्रक्रिया असून ती उद्दिष्ट परत जाणारी असते.
एलिझाबेथ यांनी विकासाची संकल्पना मांडताना परिपक्वता या गोष्टीवर भर दिला. कोण तर एलिझाबेथ. आता विकास पाहू आपण. विकास हा गुणात्मक बदल दर्शवितो. विकास म्हणजे बालकाची परिपक्वता आणि अध्ययनामुळे घडून येणाऱ्या प्रगतिशील बदलांची रचना होईल. वाढ व विकास या दोन्ही शब्दांमध्ये फरक आहे. वाढ ही शारीरिक तसेच संख्यात्मक, तर विकास गुणात्मक असतो. विकासाचा संबंध अनुवंश याबरोबर बाह्य परिस्थितीशी जोडला जातो. बालकाचा विकास सूक्ष्मातून स्थूलाकडे होतो. बालविकासाच्या अवस्था, विकास अवस्था दोन आहेत, एक जन्मपूर्व अवस्था, दुसरी जन्म उत्तरावस्था. आता जन्मपूर्व अवस्था ही साधारणतः 250 ते 300 दिवसांची असते मित्रांनो. त्यामध्ये जन्मपूर्व अवस्थेमध्ये आपण पाहू जननावस्था 0 ते 2 आठवडे, गर्भावस्था 2 आठवडे ते 10 आठवडे, भ्रूणावस्था 10 आठवड्यांपासून ते जन्मापर्यंत. ही माणसाच्या आयुष्यातील पहिली विकासात्मक अवस्था होईल. या 9 महिन्यांच्या काळात बालकाची वाढ व विकास अतिशय जलद गतीने होत असतो. जन्म उत्तर अवस्था पहा, अर्भकावस्था. आता अर्भकावस्थेमध्ये जन्मापासून ते 1 महिना म्हणजेच नवजात अवस्था आपण त्याला म्हणतो. अर्भकावस्थेमध्ये जन्मापासून ते 1 महिना त्याला नवजात अवस्था. शैशवावस्था 1 महिना ते 2 वर्ष बालकाच्या विविध समायोजनाचा वसाहतीचा हा काळ असतो. पूर्वबाल्यावस्था म्हणजे 2 ते 6 वर्ष, या काळाला शाळा पूर्वावस्था असेही म्हणले जाते. उत्तर बाल्यावस्था 6 ते 12 वर्ष, या अवस्थेत बालकांची शारीरिक वाढ मंद पण नियमित होते. या अवस्थेत बालक भाषा, लिखाण, खेळ, सामाजिक शालेय कौशल्यावर प्रभुत्व मिळवते उत्तर बाल्यावस्थेत, लक्षात ठेवा. पुढे आहे पूर्व किशोरावस्था, 6 ते 9 वर्ष हे पूर्व किशोरावस्था, तर उत्तर किशोरावस्था 9 ते 12 वर्षे. पौगंडावस्था 12 ते 14 वर्ष, कुमारावस्था 14 ते 21 वर्ष. पूर्व कुमारावस्था कधी असते? 14 ते 16 आणि उत्तर कुमारावस्था 16 ते 21. थोडक्यात त्याचं ते कुमारावस्थेचं विभाजन आहे. तारुण्यावस्था 21 ते 40 वर्षे, प्रौढावस्था 40 ते 60 वर्ष आणि वृद्धावस्था 60 वर्षानंतर. अशा पद्धतीने हे बालकांच्या विकासातील अवस्था आहेत ज्या वयाच्या ते आहे. आता 6 ते 12 या वयोगटातील कालावधीला किशोरावस्था म्हणतात. 6 ते 12 वर्ष. वर्तन परिवर्तन प्रतिमा यामुळे विद्यार्थ्यांच्या भावनिक विकासाला मदत होऊन विद्यार्थी संयमाने वागतात. विकास प्रक्रियेत व्यक्ती भिन्नता आढळते. विकास प्रक्रियेत व्यक्तीचे जैविक घटक प्रभावी असतात. विकास गती प्राथमिक अवस्थेत जास्त असते. तसेच प्रत्येक प्राणी जातीतील विकास प्रक्रिया ही सारखी नसते. विकास हा संश्लेषणात्मक स्वरूपाचा असतो. विकासामध्ये बहुतालच्या परिसराचाही वाटा असतो. व्यक्तिगत विकास प्रतिमानाद्वारे विद्यार्थ्यांचा विकास करून त्याद्वारे सामाजिक वातावरण व एकूण पर्यावरणाची सर्जनशीलता संबंध प्रस्थापित केला जातो. आता फॉरवर्ड रॉकफिल.
यांच्यामध्ये शारीरिक विकासाचा वेग जन्मापासून 2 वर्षापर्यंत खूप जास्त असतो. फॉरवर्ड वर वाचू यांच्यामध्ये. कुमारावस्थेतील मुलांच्या अंतर्स्रावी ग्रंथीतून बदल होतात व त्यांच्यात शारीरिक बदल झपाट्याने होतात. अस्थिरता निर्माण होते. त्यांचे मन स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता जास्त असते. विकृत मार्ग निवडण्याची शक्यता असते. शैशवावस्थेत बालकाच्या विकासासाठी बालकांकडून अनेक कृती करून घ्याव्या लागतात. बालकांना चांगल्या सवयी लावाव्यात. शैशवावस्थेतील व्यक्तींच्या विविध हालचाली या शक्तींच्या विकासावर अवलंबून असतात. कारक विकासामध्ये पक्वता हा प्रमुख घटक असतो. कारक विकासामध्ये स्नायू व मज्जासंस्थेच्या समन्वयामध्ये होणाऱ्या विकासाचा कारण विकासामध्ये समावेश होतो. बसणे, उठणे, धावणे इत्यादी कारक विकासाची कौशल्ये आहेत. कारक विकास हा जन्माच्या अगोदरच्या काळातही होऊ शकतो. पुढे आहे अध्ययनाचे स्वरूप. अध्ययनाचे स्वरूप, अध्ययन, अध्यापन या परस्पर पूरक क्रिया आहेत. अध्ययनात गतिमान करण्याची शक्ती अध्यापन प्रक्रियेत आहे. अध्यापन हे हेतुपूर्वक असणे आवश्यक आहे. अभ्यासक्रम, नियोजन, सूचना व कृती आणि मूल्यांकन या 4 टप्प्यातून केलेली कृती म्हणजेच अध्यापन असं डंकन यांनी सांगितलेलं आहे. अध्यापन ही एक शिक्षक व विद्यार्थी अध्ययनार्थी यांच्यातील आंतरक्रिया आहे. अध्यापन कला व शास्त्र आहे. अध्ययनामुळेच विद्यार्थ्यांना टिकाऊ बदल होतात. आता अध्यापन पद्धती कोणती? शिक्षक प्रधानमध्ये आहे ते व्याख्यान पद्धती, कथन पद्धत, आणि विद्यार्थी प्रधान चर्चा पद्धत, पर्यवेक्षित अध्ययन पद्धती आणि स्वयं अध्ययन पद्धत. अशा पद्धतीने पर्यवेक्षित अध्ययन म्हणजे काय तेही आपण पाहणार आहे आता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर तो व्हिडिओची लिंक तुम्ही सर्वांना शेअर करा. पर्यवेक्षित अध्ययन. पर्यवेक्षित अध्ययन म्हणजे व्यक्ती स्वतः अभ्यास करताना त्याला त्या प्रक्रियेत उत्तेजन देणे किंवा मार्गदर्शन करून त्यांना स्वावलंबी बनवण्याचे काम करतात. या पद्धतीला पर्यवेक्षित अध्ययन पद्धत असे म्हणतात. स्वयं अध्ययन पद्धत म्हणजे स्वतः प्रयत्नपूर्वक केलेले अध्ययन म्हणजे स्वयं अध्ययन होय. यासाठी श्रवण हे मोठे प्रभावी साधन आहे. वाचन व संभाषण तसेच मोठ्या व्यक्तीबरोबर चर्चा करून स्वयं अध्ययन करता येते. व्याख्यान पद्धती यामध्ये दुर्मिळ घटकांचा माहिती देता येते. कमी वेळात जास्त अध्ययन करता येते. तसेच तत्वसिद्धांत व कठीण विषय मांडणीसाठी या पद्धतीचा उपयोग होतो. आता अध्ययनाची प्रतिमाने पाहू आपण. एक ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने, व्यक्तिगत विकास प्रतिमाने, सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने, वर्तन परिवर्तन प्रतिमाने. मार्शविल व ब्रूस जॉईस यांनी या प्रतिमानांचा वापर यांत्रिकपणे करू नये असे सांगितलेलं आहे. ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने म्हणजे काय ते पाहू. अध्यापनाची ही प्रतिमाने विद्यार्थ्यांनी ग्रहण केलेली माहिती किंवा ज्ञानावर पुढील मानसिक प्रक्रिया करण्यास मदत करतात. यामध्ये माहितीचे संग्रह, संकल्पनांची निर्मिती, परिकल्पना निर्मिती, समस्या व यांचा समावेश होतो. व्यक्तिगत विकास प्रतिमाने ही व्यक्तीची विशेष गोष्टी, गरजा आणि क्षमता या गोष्टींशी संबंधित असतात. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणे हा त्यांचा मुख्य हेतू असतो. तसेच व्यक्तीच्या भावनिक जीवनाशी व सभोवतालच्या नैसर्गिक व सामाजिक जीवनाशी, पर्यावरणाशी संबंधित प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने ही प्रतिमाने व्यक्ती व्यक्तीमधील तसेच व्यक्ती व समाज यांच्यातील परस्पर संबंधावर भर देतात. इतरांशी योग्य संबंध ठेवण्याच्या व्यक्तीतील क्षमतेची ही प्रतिमाने विकास करतात. यामधूनच समाजाबरोबर मनाचा व व्यक्तीचा विकास व्हावा हा याचा मुख्य उद्देश आहे. तर वर्तन परिवर्तन प्रतिमाने म्हणजे काय पाहू. बाह्य वर्तनातील प्रत्यक्ष बदल हे याचे प्रमुख ध्येय आहे. कौशल्यांचे प्रशिक्षण, वर्तनातील सुधारणा, निर्धारित कार्यक्षमता साधणे म्हणजेच इत्यादींसाठी यांचा उपयोग होतो. व्यक्तिगत विकास प्रतिमाने उद्दिष्टे हे विद्यार्थ्यांसाठी वैशिष्ट्ये व सुप्त शक्तींचा शोध घेऊन विकास करणे, त्याद्वारे सामाजिक वातावरण व एकूण पर्यावरणाचे सर्जनशील संबंध प्रस्थापित करण्यास मदत करणे हे आहे. व्यक्तिगत विकास प्रतिमा यामुळे विद्यार्थ्यांच्या भावनिक विकासाला मदत होऊन विद्यार्थी संयमाने वागतात, तणाव असलेल्या परिस्थितीशी समतोल राखतात व आवश्यकता तेथे पुढाकार घेऊन मदत करतात. आत्मविश्वास, प्रशिक्षण, मानसिक तणाव कपातीकरण, निसंवेदीकरण वर्तन परिवर्तन प्रतिमांचा कुलगट आहे. शिक्षकाकडे असलेले ज्ञान विद्यार्थ्यांमध्ये संक्रमित होत असतात. जर विद्यार्थी सामान्यीकरण व तर्क अनुमान या मानसिक प्रक्रियांचा अवलंब होत असेल तर अध्यापनाच्या प्रकाराला अनुदेशन असे म्हणतात. तर व्यक्तीचे परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करणाऱ्या तिच्या मनोशारीरिक यंत्रणेच्या गतिशील संघटनेला व्यक्तिगत व्यक्तिमत्व असे म्हणतात. सामूहिक अध्यापन पद्धतीमध्ये अध्यापन पद्धतीची उद्दिष्टे स्वतंत्र विचारशक्ती, विद्यार्थ्यांमध्ये परस्पर विचारविनिमय, चर्चा करण्याची पात्रता, सहकार्य, परस्पर सहिष्णुता इत्यादी सामाजिक गुणांचा विकास करणे ही आहेत. अध्ययन क्रिया सोप्याकडून कठीणाकडे क्रमाक्रमाने चढत जाते. खालच्या पातळीवरील अध्ययनाचे संस्कार पक्के झाले, पूर्वतयारी चांगली झाली की व्यक्ती पुढच्या पातळीवर अध्ययन करण्यासाठी सक्षम ठरते, असे प्रतिपादन चढत्या श्रेणीच्या अध्ययन उपपत्ती याज्ञे यांनी या मानसशास्त्रज्ञांनी केली आहे. जीवनात मागे का पडलो याचे समर्थन करताना काही व्यक्ती आमच्या समाजात पुढे जाऊ देत नाही, सारखे पाय मागे खेचतात असे सांगत असतात, तेव्हा ही विकृत श्रद्धा प्रकारची संरक्षण यंत्रणा असते. व्यक्तिमत्व मानसशास्त्रज्ञ, आता आपण मुद्दा पाहूया आपण आणि त्यानंतर आपण थोडंसं थांबूया किंवा आता हा मुद्दा आपण उद्या पाहू, व्यक्तिमत्व मानसशास्त्रज्ञ. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आजचा आपला हे जे काय ते मी तुम्हाला एवढं सांगितलेलं आहे. सर्वांनी व्हिडिओ लिंक शेअर करा. धन्यवाद.